चास गावचे ज्येष्ठ आणि कुटुंबाचे आधारस्तंभ श्री.धोंडीभाऊ रामभाऊ बारवे यांच्या शताब्दी अभिष्टचिंतन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम आंबेगाव तालुक्यातील चिंचोली येथील कपालेश्वर सांस्कृतिक भवनात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला शारदा प्रबोधिनीचे हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज येवले, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील तसेच तालुक्यातील, परिसरातील व पुणे जिल्ह्यातील विविध मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तसेच इतर अनेक नातेवाईकांची व मान्यवरांचीही विशेष कार्यक्रम प्रसंगी मोठी उपस्थिती होती. सोहळ्यातील वैशिष्ट्यपूर्ण क्षणांमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बाबांचा विशेष सत्कार, सर्व नातवंडांकडून शताब्दी अभिष्टचिंतन कृतज्ञता पत्र अर्पण केले गेले. मुली आणि सुना यांनी मिळून केलेली शंभर दिव्यांची ओवाळणी आणि पारंपरिक तुळा पूजनाचा समावेश होता. तुळा पूजनात बाबांच्या वजना एवढ्या शालेय साहित्याचे वाटप करून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी भेट देण्यात आली. या शताब्दी सोहळ्यात सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत तीन प्रमुख उपक्रमांना सुरुवात करण्यात आली. सहा गावांमध्ये आशीर्वाद वृक्ष पूजन आणि वृक्षारोपण कार्यक्रम राबवून शंभर आशीर्वाद वृक्ष कार्यक्रमाअंतर्गत वृक्षारोपण करण्याचा संकल्प करण्यात आला. गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप तसेच वृद्धांना मदतीसाठी ब्लँकेट्स, किराणा साहित्य यांचे वितरण करून सामाजिक जबाबदारी पार पाडण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन बाबांच्या मुला मुलींनी व नातवंडांनी एकत्रितपणे केले. बाबांचे नातू निर्माता दिग्दर्शक शंकर गुलाब बारवे, संचालक S B production private limited Pune हे या कार्यक्रमाचे निमंत्रक होते. कुटुंबाच्या एकोप्यामुळे आणि नातवंडांच्या समर्पणामुळे हा सोहळा अधिक संस्मरणीय ठरला. या सोहळ्याला सुमारे सातशेहून अधिक लोकांनी उपस्थिती राहून आशीर्वाद दिला. मान्यवरांनी हा सोहळा संस्कार आणि सामाजिक कार्याची प्रेरणा ठरल्याचे गौरवाद्वारे काढले. श्री.धोंडीभाऊ रामभाऊ बारवे यांचा शताब्दी अभिष्टचिंतन सोहळा हा केवळ कौटुंबिक आनंद सोहळा न राहता समाजासाठी प्रेरणादायी आणि सामाजिक जाणीवा जागवणारा ठरला. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.